प्रारंभ नव्या आधुनिक पर्वाचा. आर्या ऑप्टिशियनचे नवीन शोरूम जागेत स्थलांतराचा शुभारंभ सोहळा संपन्न. दिनांक 1 सप्टेंबर रविवारी या नवीन आधुनिक ऑप्टिशियनचा नवीन शोरूममध्ये शुभारंभ सोहळा संपन्न झाला. या आर्या ऑप्टिशियनचा शुभारंभ सोहळा माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. याच ऑप्टिशियनच्या शिरोळ तालुक्यामध्ये तीन शाखा अखंडितपणे सुरू आहेत. जयसिंगपूर येथील कुंभार परिवारातील नामदेव कुंभार व मालुताई कुंभार यांचे चिरंजीव व सुनबाई यांनी हा ऑप्टिशियनचा उपक्रम व्यावसायिक म्हणून राबवत आहेत. नंदकुमार कुंभार, शिल्पा कुंभार, अनिल कुंभार, श्रद्धा कुंभार, सुनील कुंभार हे सर्व ॲप्टोमॅट्रिस्ट कोर्स पूर्ण करून हा व्यवसाय चांगल्या प्रकारे सांभाळत आहेत. तर शीतल कुंभार ह्या नेत्रचिकित्सक ग्रामीण रुग्णालय हातकणंगले यांच्या सहकार्याने अगदी काळजीपूर्वक हे ऑप्टिशियन्स जयसिंगपूर, शिरोळ, नांदणीमध्ये चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत. स्वतःच्या वास्तूमध्ये स्थलांतर दिवशी ग्राहक बंधू, मित्र परिवार व कुंभार परिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे आधुनिक तंत्रज्ञानाच्या मशनरीच्या साहाय्याने डोळे चेक करून त्यांचा वाढलेला नंबर व चष्म्याचा नंबर दाखवून नवीन चष्मा तयार करण्यात आला. आमदार यड्रावकर यांना शाल, श्रीफळ व फुलांचा गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर दादा पाटील चिंचवाडकर, डेबॉन्सचे अध्यक्ष अभिजित भांदिग्रे, मनसेचे भगवान जांभळे, पत्रकार अमर पाटील, जयहिंद मोटर ट्रेनिंगचे राजू जमादार, माजी उपनगराध्यक्ष कल्याणसिंग राजपूत व आलेले नगरसेवक, वेगवेगळ्या संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी व इतर पक्षाचे पदाधिकारी यांचा गुलाबाचे फूल देऊन सत्कार करण्यात आला. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.